मी पंजाब डख हवामान अभ्यास आजपासून परत शेतकऱ्याला सांगतो, ज्या ज्यावेळेस समजा एखादं समजा लाईट नसली, सॅटेलाइट जर बंद पडलं तर निसर्ग कसा अंदाज देतो तुम्हाला एक ह्या याच्यानुसार दाखवणार आहे. तर तुम्ही बघा, आज दिवस मावळत असताना असं लाल आभाळ झालेलं आहे, तांबडं झालेलं आहे. असं झाल्याच्या नंतर जवळपास ना बहात्तर तासामध्ये त्या ठिकाणी पाऊस येतो, म्हणून हा अंदाज निसर्ग देऊन जातो. ज्या ज्यावेळेस समजा दिवस मावळत असताना पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती होते त्या भागामध्ये जवळपास तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी पाऊस येतो, हे कारण निसर्ग सांगतो. राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन तुम्ही काय करा, सतरा तारखेपर्यंत तुम्ही शेतातले कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये सतरा तारखेपर्यंत हवामान कोरडं व उष्णता जास्त राहणार आहे, कडक ऊन राहणार आहे, की गरमी राहणार आहे की खूपच गरमी राहणार आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आता म्हणजे राज्यात आता म्हणजे सतरा तारखेनंतर मग राज्यामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यात तरी पण सांगायचं झालं तर विभागावारी बोलू तर सुरुवातीला काय आपण पूर्व विदर्भात बघू. आज हे पंधरा सोळाच्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये जवळपास चंद्रपूर, नागपूर, त्याच्यानंतर यवतमाळ, नांदेड, बिलोली आपण सांगितलं होतं की तसंच लातूर, अहमदपूर, तसेच सोलापूर या भागापर्यंत ह्या दोन तीन दिवसामध्ये पाऊस येणार आहे, म्हणजे तिकडल्या भागामध्ये. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील स्थानिक वातावरण तयार होऊन रात्रीच्याला बी पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्वदूर पडणार नाही, फक्त तुरळक ठिकाणी पडतात देखील. आणखीन तीनच दिवस म्हणजे सतरा तारखेपर्यंत, पंधरा सोळा सतरा ऑगस्ट पर्यंत कडक ऊन, गरमी खूप राहणार आहे. आणि त्याच्यानंतर अठराच्या नंतर सांगलीकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जर पश्चिम महाराष्ट्र आणि सातारा सांगलीकडल्या शेतकऱ्यांनी आणखीन एक काळजी घेण्याची, कारण की परत एकदा पुन्हा आणखीन एकदा जोरात पाऊस पडणार आणि पुन्हा पूर परिस्थिती येऊ शकते, म्हणून हा एक अंदाज सर्व शेतकऱ्यासाठी देत आहे. पण राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात देखील अठरा अठराच्या नंतर पुन्हा एकदा पावसाचं वातावरण तयार होणार आणि पाऊस येणार आहे. म्हणून सर्वांना एक विनंती, आता ज्यांचे मूग काढायला आलेले आहे तुम्ही काय करा, अठरा तारखेपर्यंत तुमचे तुमचे मुग काढून घ्या, कारण की अठराच्या नंतर पाऊस येणार आहे पण जोराचा पडणार आहे, शेतातून पाणी बाहेर येणार आहे, म्हणून हा अंदाज. म्हणजे अठरा ऑगस्ट पासून ते जवळपास दोन सप्टेंबर पर्यंत चांगले दोन पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला सर्व सांगू इच्छितो की निसर्ग कसा कसा अंदाज देतो सर्व शेतकऱ्याला सांगतो. ज्या ज्या वेळेस समजा आज तुम्ही बघा, आज आहे चौदा ऑगस्टला ना खूप ठिकाणी असं तांबडा आभाळ झालं बघा. आजपासून बघा बहात्तर तास मोजा तुमच्या भागामध्ये त्या भागामध्ये पाऊस येतो का नाही. जिथे जिथे जास्त तांबडा आभाळ दिसेल त्या भागात जास्त पावसाची हजेरी लागते, म्हणून हे अंदाज तुम्हाला निसर्ग सांगतोय. म्हणून हे तुम्हाला एक माहित असं म्हणून खास करून परत एक कालच अंदाज दिला होता, पण परत एक आज देत आहे. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्यामध्ये आता ह्या पंधरा सोळा सतराच्या दरम्यान यवतमाळ जिल्हा, त्याच्यानंतर पुसद, त्याच्यानंतर वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, बिलोली, आदिलाबाद, त्याच्यानंतर अहमदपूर, त्याच्यानंतर इकडं कर्नाटकच्या बॉर्डरनं जवळ ह्या दोन तीन दिवसमध्ये थोड्या मोजक्या ठिकाणी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्या म्हणजे अठरा तारखेपर्यंत आता मुग आलेत काढायला, तर तुम्ही तुमचे मुग काढून घ्या. हा, कारण की अठरा ते दोन सप्टेंबर दरम्यान चांगला पाऊस आहे. मग त्याच्यानं पाऊस पडल्याच्या नंतर तुमच्या शेतामध्ये हार्वेस्टर जाणार नाही. हार्वेस्टर न गेल्यामुळे तुमचे मुग त्या ठिकाणी अडकून पडतील. त्याच्यामुळं अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमची मुगाची काळजी घ्यावी आणि अचानक वातावरणात परत मेसेज दिला जाईल.